महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीसच्या संदर्भात आताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. महाराष्ट्र पोलीस दलातील विविध घटकात होत असलेल्या हजारो पदांच्या भरतीकरिता एकतीस मार्च पर्यंत अर्ज नोंदणी झाल्यानंतर पुढील प्रक्रिया रखडणार आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने लेखी व मैदानी परीक्षेचा निर्णय जून अखेरीस होणार असल्याचे पोलीस दलातील सूत्रांनी सांगितले. दरम्यान निवडणुकीनंतर भरतीचा पुढील टप्पा असल्याने लेखी परीक्षेसह मैदानी चाचणीच्या तयारीकरिता उमेदवारांना वाढीव अवधी मिळाला आहे. शहर पोलीस आयुक्तालयात एकशे अठरा पदांवरील भरती प्रक्रियेसंदर्भात आयुक्त संदीप कर्णिक यांनी अधिसूचना जाहीर केली आहे. तर ग्रामीण दलातील बत्तीस जागांसाठी तर ग्रामीण दलातील बत्तीस जागांसाठी अधीक्षक विक्रम देशमाने यांनी अधिसूचना जाहीर केली आहे. दोन्ही पोलीस दलातील भरती प्रक्रियेसंदर्भातील कार्यवाही सुरू आहे. त्यानुसार तीस मार्च पर्यंत उमेदवारांना अर्ज नोंदणी करता येईल. मात्र आचारसंहिता व लोकसभा निवडणुकीमुळे पोलीस दलातील सर्व घटक बंदोबस्त आणि कायदा व सुव्यवस्थेच्या अंमलबजावणीत व्यस्त आहेत. परिणामी पोलीस भरतीचे पुढील टप्पे राबविणे शक्य होणार नाही. त्यामुळे अद्याप पुढील नियोजन पोलीस दलाने स्पष्ट केलेले नाही. जून महिन्यात लोकसभा निवडणुकीची मतमोजणी पूर्ण झाल्यानंतर काही दिवसांनी भरतीचे पुढील टप्पे जाहीर होण्याची शक्यता आहे. त्या संदर्भात उमेदवारांना सविस्तर कळविण्यात येणार असल्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. आचारसंहिता लागू असल्याने पोलीस भरतीच्या पुढील टप्प्यातील नियोजनासंदर्भात महासंचालक कार्यालयामार्फत कोणतेही आदेश नाशिक शहर व ग्रामीण पोलिसांना प्राप्त झालेले नाही. अर्ज नोंदणी पूर्ण झाल्यावर महासंचालक कार्यालयामार्फत पुढील सूचना प्राप्त होईल. त्यानंतर भरतीचे पुढील टप्पे जाहीर होणार आहेत. दरम्यान नियोजित स्पर्धा परीक्षा ठरलेल्या तारखांना होण्याची शक्यता आहे. मात्र पोलीस भरतीच्या परीक्षांच्या तारखा जाहीर नसल्याने निवडणुकीनंतरच प्रक्रिया होण्याची शक्यता आहे. एप्रिल, मे आणि जूनचे दोन आठवडे लोकसभा निवडणुकीच्या धामधुकीचे असणार आहे. त्यामुळे या काळात पोलीस भरतीची प्रक्रिया होण्याची चिन्हे जवळपास नाहीच. परिणामी इच्छुक उमेदवारांना लेखी परीक्षेसह मैदानी चाचणीसाठी तयारी करण्याकरिता जवळपास अडीच महिन्याचा जादा अवधी मिळणार आहे. महासंचालक कार्यालयाकडून जून नंतर भरतीच्या नियोजनाच्या अद्याप पोलीस महासंचालक कार्यालयाकडून काहीही जाहीर केलेले नसले तरी ऑनलाईन अर्ज प्रक्रियेची मुदत संपल्यानंतर तशी सूचना जाहीर होण्याची शक्यता आहे. तीस मार्च पर्यंत कागदपत्रांसह ई स्वरूपात अर्ज नोंदणी. उमेदवार एकापेक्षा जास्त अर्ज नोंदवू शकत नाही. सर्व घटकात एकाच दिवशी लेखी परीक्षा होणार. प्रथम पन्नास गुणांची शारीरिक चाचणी. शारीरिक चाचणीनंतर एका पदास दहा उमेदवारांची निवड. पात्र उमेदवारांची शंभर गुणांची लेखी परीक्षा होणार. शारीरिक व लेखी परीक्षेनंतर गुणवत्ता यादी लागणार. कागदपत्रे पडताळणीनंतर अंतिम निवड यादी तयार होणार.